इकडे या.
काय काय आणलं आमच्यासाठी?
तुमच्यासाठी गिफ्ट आणलंय.
हा, दाखवा ना.
नाही, दाखवतो ना मी तुम्हाला, दाखवतो ना. ते दाखवायलाच आणलं, पण मग तुम्ही माझे काम करा आधी.
हा, सांगा काय काम करायचं?
मला पाणी, जेवण वगैरे आणून देता का?
हो.
हम्म.
धरा बाप्पा पाणी.
बाबू, आज तो दोघं दोघांनी सर्व्हिस केली माझी, पाहिली किती पण मस्त सर्व्हिस.
द्या ना आता.
हा? थांब, दाखवतो.
नाही, मला द्यायचं.
थांब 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 थांबा, दाखवतो खोलून तुम्हाला.
आणलंय, दाखवा ना.
अरे दाखवतो ना, थांब ना.
दाखवा ना.
दाखवू का? बसा मग.
हे काय?
हे बघा काय आणलं बघा.
वाव, हे माझ्यासाठी आहे ना? नाही, माझ्यासाठी.
हे थांबा थांबा, दोघांना पण देतो. थांबा थांबा, दोघांसाठी पण येते. हे त्याचं लिक्विड आहे हा.
हे का?
हो, हे बघ ही गन.
ओ, वा.
ओ बाप्पा, हे गिफ्ट माझ्यासाठी आणलं ना तुम्ही?
नाही, माझ्यासाठी.
नाही, माझ्यासाठी आणले.
हा, जाय.
दे ना.
अरे दोघं पण वापरा ना, दोघांसाठी पण आहे ते. थांब, दीदी करते, एक मिनिट बघू दे तिला कसं आहे ते.
याच्यात मोटर पण आहे का?
हो.
खूप छान आहे हो पप्पा.
आता ही कशी चालणार?
हो, ते त्याच्यामध्ये शेल आहे ना, मोटर आहे, ते इलेक्ट्रॉनिक आहे. ते बघ कशी मोटर फिरते बघ, ते बघ कशी फिरते बघ, किती भारी. अगं ते पाण्यामध्ये बुडवल्यावर लय असे फुगे उडा वरती.
हो का?
हो मग लय खूप असे लांब लांब फुगे उडा.
चला आपण करून बघ.
ओ बाप्पा, हे बघ मी पाणी आणलं आता हे माझ्यासाठी.
हो, बघू ना ते कसे फुगे उडता याचे. जरा थोडस पाणी टाक बरं यामध्ये, थोडं टाका नॉर्मल. आपण हे लिक्विड आहे, हे लिक्विड टाकून बघू कसं काय आहे.
बस का?
थोडं टाक अजून.
बस.
हो, बस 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 बस.
मी उडवणार.
थांबा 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 थांबा, एक मिनिट एक मिनिट हा. मला आहे ना हे कसं करायचं ते दाखवतो आणि कसे ते फुगे मोठमोठे उडत आहे ना ते पण दाखवतो तुम्हाला दोघांना.
चला.
हा, चला बाहेर चला. हे असं बुडवलं का नॉर्मल बुडवायचं आणि हे बघ कसं एकदम छान उडत बघ कसं उडालंय.
हो, आता मी करते.
बघ. हा, तू करून बघ.
ओ
वाव, मी मी ही वाव, किती छान आहे ग.
यश, हे किती छान आहे रे, कुठून आणलं?
हे माझ्या पप्पांनी दिलं मला.
हो का?
हो.
यश, दे रे माझ्याकडे कसं एकदा बघू दे.
द्या.
ही छान आहे रे.
मला उडवायची.
ओ पप्पा, मला खूप खूप आवडलं मला हे गिफ्ट.
हा, छान आहे ना?
मला पण.
हो.
हा, बघ बरं किती मस्त गिफ्ट आणलं.
Thank you.
Thank you.
आज तर माझी पप्पी घेतली पोरांनी. चक्क बाबू.